जय महाराष्ट्र मित्रांनो, आजची सुरुवातीलाच आलेली महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काही होईल हे कोणीच सांगू शकत नाही. राज्याच्या राजकारणात कोणता नेता कुठे जाईल हे कोणीच सांगू शकत नाही. बघूया आजच्या 50 झटपट बातम्या. विरोधकांना ईडीच्या नोटिसा म्हणजे भाजपच्या पायाखालची वाळू सरकते. महाराष्ट्रासह देशभरात नेत्यांना चालू केल्या ईडीच्या नोटिसा पुन्हा. राज ठाकरे सांगतात तेच मस्कने सांगितले, परप्रांतीयांचे लोंढे थांबवा नाहीतर प्रदेश मिटेल. तशाच प्रकारचं पुढे घडताना दिसत आहे. तटकरेंच्या सुतारवाडीतील पाहुणचारासाठी सरकारी पैशांची उधळपट्टी. अमित शहांच्या हेलिपॅडसाठी 1.5 कोटींचा खुर्दा. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? शेतकरी संतप्त. राज उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्रात ठाकरेंची फार मोठी ताकद पुन्हा निर्माण होईल, छगन भुजबळ यांची अतिशय मोठी प्रतिक्रिया. काळ्या कामगार कायद्याला विरोध करावाच लागेल, उद्धव ठाकरे यांची स्पष्ट भूमिका. मुंबईत घेतला कामगार सभेचा अतिभव्य प्रचंड विक्रमी मेळावा, ठाकरे कडाडले. शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सोलापुरात जोरदार राडा. मंत्री गोगावलेंसमोरच शिवीगाळ, गचांडी पकडून हात उचलला. एसटी कर्मचाऱ्यांच्या पीएफ गुंतवणुकीवरील 100 कोटी रुपये व्याज बुडीत, सरकारने एसटी कर्मचाऱ्यांना दिला धोका, शिवसेना उद्धव ठाकरेंची कारवाईची मागणी. गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंना दिला सर्वात मोठा धक्का. एकनाथ शिंदेंना गणेश नाईक पडले महागात. शिंदेंच्या साताऱ्यातील जलपर्यटन ड्रीम प्रोजेक्टचं काम थांबवले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सह आरोपींना मुख्यमंत्र्यांनी वाचवले. मराठा हृदय सम्राट मनोज जरांगे पाटील यांचा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती थेट आरोप. राज ठाकरेंच्या टाळीला उद्धव यांची सशर्त टाळी. ठाकरे बंधूंच्या युतीची पुन्हा महाराष्ट्रात झाली चर्चा सुरू. देशाच्या राजकारणात उलथापालथ घडवणारी बातमी. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्यावरती राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची अखेर सहमती. भांडणे वाद असतील तर तिथेच जागेवर मिटू, उद्धव ठाकरेंचं प्रतिपादन. नाशिकमधील दंगलीचा प्रकार सुनियोजित, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंची पुन्हा प्रतिवर्ती हल्ला. गृह खात्यात झोपले होते काय?
पार्लेत जैन मंदिर तोडणाऱ्या सहाय्यक आयुक्तांची थेट बदली. भाजपाला मानणारा जैन समाज, त्यांचं मंदिर झालं आज मुंबईत उद्ध्वस्त, मंदिर पुन्हा बांधून देण्याची मागणी. ठाकरे एकत्र येत असतील तर आनंदच, मुख्यमंत्री. दोघे भाऊ एकत्र येणार नाहीत, शिवसेना शिंदेगटाचा दावा. शिंदेगटाला नकोयत ठाकरे दोन्ही बंधू एकत्र. ठाण्यात पक्ष सोडून गेलेले आर्थिक लाभार्थी आहेत आणि 2 नंबरचे धंदे करणारे होते, राजन विचारे यांचं शिंदेगटाविषयीचं ठाण्यात महत्त्वाचं वक्तव्य. काँग्रेसने मांडला नवा राजकीय बुद्धिबळाचा पट. जात जनगणनेपासून आता संविधान नेतृत्व कार्यक्रम होणार देशाच्या वेगवेगळ्या राज्या जिल्ह्यांमध्ये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आग्रही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. महाराष्ट्रात निवडणुका अतिशय दमाने होणार त्या नोव्हेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान. अहिल्यानगरची भगवा डाळिंबे अमेरिकेत, 14 टनांची पहिली खेप समुद्रीमार्गी न्यूयॉर्कमध्ये दाखल, शेतकऱ्यांना लाखोंचे फायदे. वसईत 506 कुटुंबांची हिंदू धर्मात पुन्हा एकदा घरवापसी. स्वामी नरेंद्राचार्य संस्थांच्या वतीने कार्यक्रम पार पडला मुंबईत. अमित शाह यांच्यासाठी सरकारी पैशांची उधळपट्टी केल्यामुळे सध्या 1.5 कोटी वसूल करा अशी मुंबईकरांची भाजपकडे मागणी. महाराष्ट्रात रायगड किल्ल्यावरती 1.5 कोटीमध्ये झाल्या असत्या सुविधा. भारतातील कुटुंबांकडे सर्वाधिक सोने, अमेरिकन सरकार सुवर्ण श्रीमंत, जर्मनी दुसऱ्या क्रमांकावर, तर महाराष्ट्रातील कुटुंबांकडे महिलांकडे सर्वाधिक सोने असल्याचा निर्वाळा. नव्या पक्षप्रवेशांनी रोखले बंडखोरांचे रस्ते. विधानसभा निकालानंतर भाजपच्या प्रदेश कार्यालयात गर्दीचा गुणाकार प्रचंड प्रवेश. राज ठाकरे यांची टाळी की भाजपवर दबावासाठी खेळी. उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्याची आता पुढे काय होणार याकडे सर्वांचं लक्ष. सोबत आले तर कोणी कांटा बनणार नाही, उद्धव यांच्या कट्टर विरोधक नवनीत राणांच्या ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठी अखेर शुभेच्छा. हिंदीची सक्ती आम्ही उखडून फेकू, उद्धव ठाकरेंचं मुंबईत गर्जना. घाटकोपरमध्ये मराठीची सक्ती करून दाखवण्याचे मुख्यमंत्र्यांना आव्हान. नागपुरात तापमान 44.7 अंशांवरती, मध्य भारतातील सर्वात हॉट शहर म्हणून नागपूरचा उल्लेख. सर्वसामान्य जनतेने उन्हाळ्यामध्ये काळजी घ्यावी अशी माहिती.
फडणवीस सरकारचा अतिशय ऐतिहासिक मोठा निर्णय. 65 वर्षानंतर पहिल्यांदाच चोंडी गावामध्ये होणार कॅबिनेट बैठक. कॅबिनेट बैठकीमध्ये मोठे निर्णय होण्याची शक्यता. भरपाईच्या रकमेतून विम्याचे पैसे वगळता येणार नाहीत. मुंबई हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. महाराष्ट्र सरकारला दिला सर्वात मोठा दणका. यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा येण्याच्या अडचणी संपल्या. देशाच्या नव्हे, महाराष्ट्राच्या नव्हे, तर सगळीकडेच राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे तसेच राज ठाकरे यांची युती होण्यासाठी सगळीकडे पायघड्या घातल्या जात आहेत. मात्र भाजपला आणि शिंदेगटाला असं वाटत आहे की या दोन्ही ठाकरे बंधूंची युती होऊ नये. जर हे दोन एकत्र झाले तर त्यांना कोणी विचारणार नाही. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे उलटफेर पाहायला मिळेल. यामुळे शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होऊ नये या बाजूने असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदे यांनी तर पत्रकारांना खडसावल्याचं आपण पाहिलं. त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येऊ नये अशी भाजपची आणि शिंदेगटाची फिल्डिंग असल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात जर बळकट विरोधी पक्ष पाहायचं असेल तर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी भूमिका मराठी माणसांची आहे. आपणासही काय वाटते, महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन मराठी माणसासाठी लढावं का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.